आर्यपुत्र दशरथ शरीरच्या पवित्र तीरावर इंद्राला लाज वाटेल अशा प्रकारच्या वैभव संपन्न अवस्थेमध्ये राहणार आहे. मदत करायचं काम पडलं तर देवेंद्राला सुद्धा मदत करणारे अयोध्याधीश दशरथ महाराज. सगळं ऐश्वर वैभव आहे, पण अपत्य प्राप्ती नव्हतं. आणि त्याच काळामध्ये रावण कुंभकर्णासारखे बलाढ्य ते उन्मत्त झालेले, त्यांच्या त्रासाने त्रस्त झालेले सगळे देव ब्रह्मदेवाकडे गेले, ब्रह्मदेव नारायणाकडे गेले आणि ब्रह्मदेवाने विनंती केली, महाराज मी त्या रावणाला एक वर देऊन बसलो की तुझा मृत्यू मानवाकडून होईल, पण आज रावण एवढा बलाढ्य आहे की त्याचं नाव काढल्याबरोबर इंद्र सुद्धा पळून जातो. मग त्या रावणाला सामान्य मनुष्य मारू शकेल का? एकच कृपा करा, आपण मानवाचा रूप धारण करा आणि रावणाला संपवून टाका. ब्रह्मदेवाने अक्षरशः पाय धरून विनंती केली. हो, आज भगवंताच्या अंतःकरणामध्ये दया उत्पन्न झाली. काय हरकत नाही ब्रह्मदेवा, तुम्ही दिलेला शब्द मी पाळतो, मी अवतार घेईल. कुठे? शरीराच्या तीरावर अयोध्या नावाची नगरी येते, दशरथाच्या घरी मी अवतार. तो दशरथ जो आहे तो मागच्या जन्मातला कश्यप ऋषी आहे. त्याची पत्नी कौशल्या. उगाच कोणाच्याही घरात राम जन्माला येत नाही, कोणत्याही स्त्रीला आई म्हणून बोलत नाही, कौशल्यासारखा स्वभाव लागतो. आयुष्यभर कैकेयीसारखी बाजूला आहे, ती पदोपदी अपमान करते तरी आमच्या कौशल्याच्या तोंडातून एक अपशब्द बाहेर पडत नाही. तिच्या पोटी राम जन्माला येतो. ती दिवसभर आपल्या जावेच्या नावाला मोठ्या मोठे, तिच्या घरी राम येईल का? काय कौशल्याचा स्वभाव आहे रामायणात ऐका. आज हे भागवत चालू आहे. मी तिच्या घरी जन्माला येणार. इकडे दशरथ नावाचा राजा राज्यकारभार करतो. अपत्य प्राप्तीसाठी काय करावं, सद्गुरूला शरण जातो आणि सद्गुरू त्याला सांगतात, राजा तुझी मनोकामना पूर्ण होईल. जो गुरुला शरण जातो त्याची कामना पूर्ण होते. मग मी काय करू? एक सांगतो, आमच्या संवर्धमान ऋष्यशृंग नावाच्या ऋषीला आणून पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ कर.
अच्छा, कधी करायचा? ऋष्यशृंगाला आणा, यज्ञ करा. काय स्वभाव होते पहिले, वशिष्ठ कमी होते का? पण नाही, ज्याची ज्याची जी स्पेशालिटी आहे त्याचा त्याला मान द्यायचा. ऋष्यशृंगाच्या मंत्रामध्ये ताकद होती. ज्या देवाला बोलावलं तो यायचा, आहुती घ्यायचा, आशीर्वाद द्यायचा आणि जायचा. आज देव येताना दिसत नाही म्हणून आम्हाला सुपाऱ्या मांडाव्या लागतात. सुपाऱ्या कोण म्हणतो? पहिल्या काळात प्रत्यक्ष देव यायचे, हवीरभाग घेऊन जायचे. आता येत नाही. तेवढं पावित्र्य आम्ही पाळत नाही, तेवढी श्रद्धा आमची कमी पडते. काय महाराज, सुंदर यज्ञ पार पडला शरीरच्या काठावर, अरण्यामध्ये, जंगलामध्ये. आणि त्या अग्निकुंडातून अग्निनारायण प्रगट झाले. हातामध्ये सुवर्ण पात्र आहे. प्रसन्न मुद्रेने दशरथाकडे पाहता, दशरथा घे पायसदा पायसदा
घे पायसदा पायसदा
तुझ्या यज्ञी मी प्रगट झालो, तुझ्या यज्ञी मी प्रगट झालो, हा माझा सन्मान दशरथा पायसदा पायसदा
दशरथा
पायसदा पायसदा पायसदा. हा सुवर्ण पात्रात पायस आणलाय. राण्या करतील पायस भक्षण, उदरी होईल वंशारोपण. यथावकाश प्रसाद भक्षण केला, गर्भिणी राहिल्या आणि हा हा म्हणता 10 महिने पूर्ण झाले. कथेत काही वेळ लागतो का 10 महिने भरायला? आणि बरोबर भगवंताने ठरवलेल्या तिथीवर, नक्षत्रावर, महिन्याच्या ठिकाणी मधुमासे सीते पक्षे नवम्यां कर्कटे शुभे, चैत्र महिन्याच्या शुद्ध पक्षातल्या नवमीला बरोबर माध्यान्ही कौशल्यमध्ये भगवान रामचंद्र अवतीर्ण झाले. राजाधिराज रामचंद्र महाराज. सगळ्या अयोध्येमध्ये वार्ता पसरली आणि घरोघरी प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये लोक एकत्र येऊन नाचायला लागले. राम जन्मला, राम जन्मला,
राम जन्मला, श्रीराम जन्मला, राम जन्मला राम जन्मला.
चैत्र मास शुद्धता नवमी तिथी, गंधयुक्त करी वाट कृष्ण पेटीची. सूर्य सूर्य थांबला, राम जन्मला, राम जन्मला, राम जन्मला, राम जन्मला, सखे राम जन्मला, सखे राम जन्मला. सगळ्या अयोध्येमध्ये आनंद आनंद आला. ज्या क्षणाला राम जन्माला आले, अगदी 10-10, 20-20 मिनिटाच्या अंतरावर सुमित्रा प्रसूत झाली. सुमित्रेला दोन मुलं झाले. ते सहनशील असतात ना, त्यांचा फायदाच होतो. कैकेयीला स्वभावच विचित्र. एकच मुलगा झाला, तो गुरुच्या कृपेने झाला. खूप विस्तारपूर्वक कथा सांगायची नाही आपल्याला. रामायण, भागवतातलं रामायण आहे. लहानचे मोठे होता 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 विश्वामित्र आमच्या वशिष्ठ महाराजांनी शस्त्रविद्येमध्ये अस्त्रविद्येमध्ये निपुण केले. आणि हे विश्वामित्राला समजलं, आपल्या यज्ञामध्ये नेहमी विघ्न आणणाऱ्या खरदूषण आणि बलाढ्य दैत्यांना संपवण्यासाठी विश्वामित्र महाराज अयोध्येत आले आणि दशरथाला मागणी घातली, ज्येष्ठ तुझा पुत्र मला दे
दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा.
यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला
देई दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा.
मायावी रात्री जल कष्टविती मजसी फार, एक वारे करुणी यज्ञ नाही सांगता. ज्येष्ठ तुझा पुत्र मला
देई दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला
देई दशरथा, मला देई दशरथा, मला देई दशरथा. दशरथाला रामावर एवढा अफाट प्रेम आहे की पाठवावं वाटत नाही. वसिष्ठांनी सांगितलं, विश्वामित्राला कोणाची गरज नाही, फार तेजस्वी आहे, तुझं कल्याण करण्यासाठी नेतात, रामाला पाठव. आणि राम विश्वामित्राकडे जाता जाता पहिल्यांदा प्रयोग करून दाखवला रामाने. अहिल्याशिळा राघवे मुक्त केली.
खर दूषण नावाच्या राक्षसाला संपवून टाकलं, सुबाहू नावाच्या दैत्याला मारून टाकलं, मारीचाला 100 योजन समुद्रात टाकून दिलं. महाराज विश्वामित्राचा यज्ञ यथासांग पार पडला. आणि त्याच वेळेला आमच्या जनक महाराजांचं निमंत्रणाचं पत्र एक दूत घेऊन आलेला. जनक महाराजांचा स्वभाव, जनक महाराजांचा अधिकार असा की त्यांना कोणी नाही म्हणू शकत नाही. काय पत्र होतं? ते पत्र वाचून विश्वामित्र रामाला म्हणाले, रामा, माझा यज्ञाचं कार्य आटोपलंय, तुला अयोध्येत जाण्याची त्वरा आहे, पण मला असं वाटतं की ती नगरी पाहायला चला. कोणती? चला राघवा चला पहाया जनकाची, पहाया जनकाची,
पहाया जनकाची मिथिला, पहाया जनकाची मिथिला.
आणि मिथिला नगरी पाहायला गेले, ज्या हेतूसाठी गेले तिथे गेल्या बरोबर तिकडे जानकी माता वाट पाहत होती. आदल्या दिवशी भेट झाली होती. पहिल्यापासून आहे असं, लग्नाच्या आधीच भेटी होतात, सगळं पक्क ठरवतं, मागून मध्यस्थी लोक येऊन काहीतरी मिळमिळ तू करतात. पहिल्यापासून झालं, आदल्या दिवशीच रामाची भेट झाली आणि तेव्हापासून जानकी ठरवलं घालील तर याच्याच गळ्यात माळ टाकेल. आणि आज तर जेव्हा राम तिथे आलेले आहेत, अनेक लोक, अनेक राजे, अनेक महाराज, अनेक चक्रवर्ती येऊन बसलेले आहेत. या उचलून पहा. जनक महाराज प्रत्येकाला सांगत होता, आहे का हिंमत जो या धनुष्याला उचली त्याच्या गळ्यामध्ये जानकी वरमाला घाली, उचला. अनेक लोक आले, छाती फुगवत फुगवत आले, बस. पण धनुष्या सजा तोर लावण, धनुष्या सजा, धनुष्या सजा शूर पुरुष तो कुणी धरेना. अनेक लोक आले, अनेक गेले, कोणाचं तोंड फुटले, कोणाचे दात फुटले, कोणाचे गुडघे फुटले, कोणाला बदलावे लागले, कोणाला तारानं बांधावं लागलं, गुडघे तारानं बांधावे लागले पुष्कळ लोक. पण धनुष्य काही उचलल्या गेला नाही. आज विश्वामित्र म्हणाले, रामा धनुष्य उचल. हा उचल. हजारो लोकांना उचलल्या गेले. विश्वामित्राला माहिती राम कोण आहे, राम.
कोण आहे? अरे रामो न मानुषो देवो परमात्मा सनातन. हा माझा राम परब्रह्म परमात्मा आहे. उतर म्हणल्याबरोबर रामाने सर्वांना नमस्कार करत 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 धनुष्याला नमस्कार केला. का? माझ्या भगवान शंकराने कधीतरी हातात घेतलेला आहे आणि राम धनुष्याला नमस्कार करतात. त्याच वेळेला हजारो रुद्रगण तिथे बसलेले होते. रामाचा नमस्कार घेण्याची ताकद नव्हती, उठून गेले आणि काडी पडावी असं रामाने सहज लिहिलेलं धनुष्य उचललं. आणि काय झालं? आकाशाशी जडले नागे धरणी माते स्वयंवर झाले सीते.
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
श्रीरामाने सहज उचलले धनुष शंकराचे. हो हो, काय लग्नाचे गाणे आवडीनं म्हणा वाटत. वय जानकीने वरमाला घातली. पुढे यथावकाश दशरथ महाराज आले. रामाने योजना केली, ज्या मुहूर्तावर माझं लग्न त्या दिवशी माझ्या भावांचे लग्न झाले पाहिजे. याला म्हणतात राम. आपलं काम झालं की झालं, बाकीचं काही हो नाही. आपल्या जबाबदाऱ्या संपल्या तरी भावाच्या जबाबदाऱ्या संपेपर्यंत त्यांच्याकडे पाहत राहणे, याचं नाव राम आहे. 3 दिवस राम तिथे होते. पुढे सासूरवाडीला लग्नाच्या आधी संतोष. मग आणि या 3 दिवसामध्ये आमच्या रामाने आपलंच लग्न ठरलं, पण माझ्या लक्ष्मणाचं झालं पाहिजे, माझ्या भरताचं झालं पाहिजे, व्यवस्था केली आणि सगळ्यांचे लग्न झाले. गर्व आमच्या परशुरामाचा गर्व परिहार करून अयोध्येत गेले. दशरथ महाराजांना इच्छा उत्पन्न झाली की आता रामाला राज्याभिषेक करावा. मंथरेनं विघ्न निर्माण केलं आणि करणं गरजेचं होतं. राम अरण्यात जाणं गरजेचं होतं. अरण्यात गेले नसते तर शूर्पणखेचं नाक कोणी कापलं असते का? तुमचा नाक आहे का? किती आजूबाजूला हिंडतात तुमच्या शूर्पणखा. त्याला रामच पाहिजे. आपण बेकाम, तो एकटा राम. शूर्पणखेचं नाक कान कापलं का? ही शूर्पणखा बहीण कोणाची आहे? त्या 10 तोंड्याची.
सूड घे त्याचा लंकापती सूड घे. नाक कान कापलेली लंकाची आमची शूर्पणखा रावणाकडे गेली, जाणं महत्वाचं होतं. आणि रावणाला जेव्हा ऐकायला मिळालं की कोणीतरी जानकी नावाची त्रैलोक्य सुंदरी रामाची पत्नी आहे, ती आपण पळवून आणणं गरजेचं आहे आपल्यासाठी, आपल्याला ती जानकी मिळावी म्हणून नाक आणि कान माझ्या बहिणीचं कापल्या गेलं, याला म्हणतात आत्या. शूर्पणखेचं नाक कोणी कापलं? लक्ष्मणाने कापलं. कशासाठी कापलं? तिनं रामाला नको नको ते करण्याची विनंती केली म्हणून नाक कान कापलं. पण भावाला काय सांगते? असतं एक आणि भावाला सांगते दुसरं, घरात लावते भांडणं, तिचं नाव आत्या. आमची आत्या अशी नाही बरं, एक सांगतो तुम्हाला. रावणा, हे माझं नाक हे जे कान माझं कापलं गेलं ना, मी तुझ्यासाठी गेले त्या रावणाकडे, त्या रामाकडे, आणि त्याला सांगितलं तू वनवासी माणूस आहे, तुला एवढी सुंदर बायको काय करायची, आमच्या रावणाला देऊन टाक. आणि त्याच्या भावाने माझं नाक कान कापलं. रावणाने ठरवलं माझ्या बहिणीचं विरूप केले नाही, मी ती जानकी पळवून आणणार. व्यवस्था केली आणि एक दिवशी जानकी पळवून आणली. हा सगळा प्रसंग आपल्याला माहिती आहे, पण जानकी पळवून गेल्याशिवाय राम लंकेत जाऊ शकत नाही म्हणून पळवून न्यावे लागते. भिक्षुकाचं रूप धारण केलं. या राक्षसांना सुद्धा ब्राह्मणाला बळी द्यावं वाटलं. भिक्षुकाच्या रूपाने रावणाने जानकी पळवून नेली आहे. अशोक नावाच्या वनामध्ये ठेवली. भगवान श्री रामचंद्राला समजलं, अरण्यामध्ये गेलेले होते, आपल्या वडिलांना दिलेला शब्द पाळण्यासाठी म्हणून. दशरथ महाराजांचं रामावर अपार प्रेम होतं. भगवान श्री रामचंद्रांनी वनवास स्वीकारल्याबरोबर दशरथ महाराजांनी आपले प्राण सोडून दिले. जगाच्या पाठीवर आपल्या पुत्राच्या विरह दुःखाने प्राण सोडणारा एकमेव अद्वितीय असा बाप जर कोणी असेल तर आमचा दशरथ आहे. दशरथ आपल्यामुळे रामाला अरण्यात जावं लागलं, आपल्यामुळे दशरथ महाराजांना प्राण सोडावे लागले. हे समजलेले भरत महाराज आणि अयोध्येमध्ये वडिलांच्या शरीरावर संस्कार केले, पण आईला सांगितलं, माता न तू वैरिणी, माता न तू वैरिणी, माता न तू वैरिणी, वैरिणी, माता न तू वैरिणी.
हा चौपाट चौपाट चौपाट. अश्वपतीशी नव्हेस कन्या, नव्हेस माझी माय. हा निर्भर्सना केली, रामाला आरण्यासाठी गेले. रामाच्या पाय धरले, रामा तुम्ही अयोध्येत चला, राज्य तुम्ही करा, मी अरण्यात राहतो. रामाने समजून सांगितलं, असं करणं गरजेचं नाही. आपल्या बाबांना दिलेला शब्द पाळणार तुझं कृतार्थ नाही, माझी कृतार्थ आहे. भरता एक सांगून ठेवतो, आपल्या वडिलांना दिलेला शब्द पाळणं हे रघुवंशाची रीत आहे. सदा चल आई जान जाई परी वचन न जाय. तू स्वतःला दोषी समजू नको. प्रारब्धाचा भाग आहे. दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. भरत तेवढाच भगवत भक्त होता. बंधू प्रेम अलौकिक आहे. आमच्या रामायणातल्या प्रत्येक पात्रावर एक एक दिवस बोलावं एवढं चरित्र आहे त्यांचं. हा, असं एका तासात रामायण संपत असतं. काय भरताचं प्रेम होतं महाराज. मी जातो पण एकच विनंती करतो, मला पोरकं करू नका रामा, मला पोरकं नका. कात गेले माय गेली भरत आता पोरका, मागणे एक रामा आपुल्या मागणे एक रामा आपुल्या पादुका.
जगामध्ये आपल्या भावाच्या शरण पादुका डोक्यावर घेऊन येणारा, सिंहासनावर अधिष्ठित करणारा आणि त्या पादुका म्हणजे राम आहे अशा भावनेनं 14 वर्ष राज्य कारभार करणारा जगातला एकमेव अद्वितीय असा जर भक्त कोणी असेल तर राजा भरत आहे. विश्वस्त म्हणून बाजूला बसला, पादुकेच्या बाजूला मी सिंहासनावर राजा बसलो असं कधीच म्हणला नाही. राम राजा आहे. महाराज या हेतूसाठी राम अरण्यात गेले. त्या सीतेचा शोध लावता लावता आमच्या शबरीची भेट घेतली, भक्ताचा उद्धार केला, तिच्या मार्गदर्शनाप्रमाणे हनुमंताची भेट घेतली आणि हनुमंताला पुढे ठेवून सुग्रीवाची मैत्री केली. सुग्रीवाच्या राज्याचा अपहार केलेल्या वालीला संपवून टाकला. 18 पद्म वानरसेना बरोबर घेतली. हनुमंताला पाठवून जानकीचा शोध घेतला. समुद्रावर सेतू बांधला. अरण्यामध्ये ओलांडून लंकेमध्ये गेले. रावणाला संधी केली. रावणाला एक दोन नव्हे अनेक निरोप दिले, खूप संधी दिल्या. महाराज अत्यंत अहंकारी असणारे माणसं मरतात बरं, पण स्वतः बदल करून घेत नाही. परिणाम काय झाला? रावणाचा कुंभकर्ण नावाचा भाऊ मारला गेला. विभीषणाने पक्षांतर करून तो रामचंद्राला येऊन भेटला. तेव्हापासून पद्धत पडली. हा पक्षांतर पहिल्यांदा विभीषणाने केलं, अधर्माचा त्याग केला आणि धर्मनिष्ठाला येऊन भेटला. ते पेट्या ते कोटी काही नव्हतं, धर्माधिष्ठित व्यवस्था होती. अधर्म करणाऱ्या सोडून दिलं त्याला. रामाला येऊन भेटला. आता कुंभकर्ण राहिला नाही, विभीषण राहिला नाही. इंद्रजित नावाचा पुत्र लक्ष्मणाने मारला. आता रावण महाराज की जय म्हणायला कोणी राहिलं नाही. युद्ध करता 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 शेवटी एकटा रावण राहिला आणि राम रावण युद्धम राम रावण युव. एक दिवशी भगवान श्री रामचंद्राने अतुलनीय बल सामर्थ्य पौरुषाचा पराक्रम दाखवून रावणाचं मस्तक उडवलं. राजाधिराज रामचंद्र भगवान. काय अयोध्येमध्ये आनंद झाला महाराज. देव हो बघा रामलीला, देव हो बघा रामलीला, भूवरी रावण वध झाला.
रावण वध झाला भुवरी, रावण वध झाला.
हो देव हो बघा रामलीला.
देव हो बघा रामलीला भुवरी, रावण वध झाला भुवरी, रावण वध झाला.
राजाधिराज रामचंद्र महाराज की, महारुद्र हनुमान की जय. जय रघुवीर.
समर्थ.
जगामध्ये सर्व प्रकारचे आदर्श प्रस्थापित करणारं जे घराणं आहे ना, ते फक्त दशरथाचं आहे, रघुवंशातलं आहे, सूर्यवंशातलं आहे, आमच्या रामाचं आहे. काय भरत, काय शत्रुघ्न. अहो, रामचरित्र तर आपण ऐकलं, पण लक्ष्मणाची बायको उर्मिला याचं चरित्र ऐकलं का? कशी जगली? भरताची बायको, शत्रुघ्नाची पत्नी, काय तपोमय जीवन होतं या लोकांचं. ऐश्वर असताना सुद्धा ऐश्वर्याला कसपटासारखं सोडायचं, धर्मनिष्ठ वागायचं. म्हणून रामाचे जेवढे मंदिर आहे तेवढे मंदिर कोणत्या देवाचे नाही. आदर्श घराणं. या घराण्यातला शेवटचा सुमित्र नावाचा राजा आहे आणि त्यानंतर सूर्यवंश संपणार आणि चंद्रवंशाला प्रारंभ होणार. त्या चंद्रवंशामध्ये आता भगवान गोपालकृष्ण 20 मिनिटामध्ये अवतार घेणार. बरं, किती? 20 मिनिटात. पण त्यासाठी ते बरोबर 20 मिनिटातच आले पाहिजे, म्हणून आपल्याला एक क्षणभर सुंदर भजन करावं लागेल. टाळ्या वाजवून म्हणा.